नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण परीक्षा नसत्या तर याविषयी मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नुसता विचारही किती सुखावह आहे. परीक्षा नसत्या तर. शालेय जीवनात विद्यार्थी कित्येक परीक्षांना सामोरे जात असतो. चाचणी परीक्षा, सामायिक परीक्षा, वार्षिक परीक्षा ह्या तर नेहमीच्याच झाल्या. त्याचबरोबर तोंडी परीक्षा, पाठांतर परीक्षा, विज्ञान प्रयोगाच्या परीक्षा, हस्तव्यवसाय, चित्रकला, पी टी, एक ना दोन असंख्य परीक्षांचा भडीमार चालू असतो. वर्षभर शिकतो म्हणून परीक्षा असतात का परीक्षा आहेत म्हणून शिकतो असा प्रश्न मनामध्ये तळून जातो. परीक्षांचे वेळापत्रक लागले आणि जसजसे परीक्षांचे दिवस जवळजवळ यायला लागले की सारं वातावरणच बदलून जाते. विशेषतः वार्षिक परीक्षा घरातला दूरदर्शन बघणे तसेच अशक्य असते. ह्या काळात तर तो दूरदर्शनाचा आवाजही ऐकू येत नाही. खेळाची मैदाने ओस पडलेली असतात. बाहेर पानगळतीचा ऋतू चालू झालेला असतो. कोपऱ्या कोपऱ्यावर उसाची गुऱ्हाळं असतात. शाळेत वाचनालयातून एखादे पुस्तक आणावे म्हणून चक्कर मारावी तर शाळाही ओसच असतात. एका दुसरा मित्र भेटतो आणि त्याच्याही चेहऱ्यावर परीक्षेचे ओझे दिसतच असते. आज शाळेतील अनेक मुले खूप ताणतणावामध्ये असतात. याचं एकमेव कारण म्हणजे परीक्षा. परीक्षांची भीती मुलांना खूपच वाटते. माझा तर अभ्यासच झाला नाही, पेपर कसा जाईल, मी पास होईन काय, गणित विषयात मार्क किती पडतील, नापास झालो तर घरचे काय बोलतील, कमी मार्क पडले तर पुढच्या वर्गात प्रवेश मिळेल का, अशा अनेक प्रश्नांनी अनेक मुलांचे डोके जड होते. मुले जणू परीक्षेला घाबरतात. परंतु काही मुले अशीही असतात की ज्यांना परीक्षा हव्याहव्याशा वाटतात, त्यांना परीक्षा आवडतात. ही एक वरची एक बाजू झाली, परंतु याची दुसरी बाजू पण नंतर माझ्या लक्षात आली. परीक्षा नसत्या तर कुठल्या मुलाची प्रगती झाली हे कसे कळणार? खूप सारी मुलं परीक्षा नसल्यामुळे आळशी होण्याची शक्यता आहे. हुशार मुलेसुद्धा अशामुळे अभ्यास सोडून देतील. आजचे युग हे स्पर्धेचे आहे, त्यामुळे आपली मुले पुढे आयुष्यातील स्पर्धेत टिकाव धरणार नाहीत. आपल्या मुल अनेक मुलांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे परीक्षा झाल्याच पाहिजे असे वाट पण वाटते. शेवटी असे म्हणावे लागेल की परीक्षा असायलाच हव्या, परंतु या परीक्षांचे स्वरूप बदलायला हवे. परीक्षा सर्वांना हवीशी वाटावी अशी असायला हवी. प्रत्येक मुलाचे व्यवस्थित मूल्यमापन परीक्षेच्या माध्यमातून व्हावे असे वाटते. आज आपण परीक्षा नसत्या तर या विषयावरती मराठी निबंध लिहिला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.